नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी वाती ह्या असतात किंवा कापसाची वात आपण नेहमी बनवतो, पण तुम्ही हीच वात कधी काटेपिनला लावून बघितली आहे का, किंवा त्यामुळे आपल्या घरातल्या कुठल्या ज्या समस्या आहेत त्या दूर होतात हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे तर सर्व जाणून घेणारच आहोत, पण त्याचबरोबर रोजच्या उपयोगात येणाऱ्या काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करते, ज्यामुळे तुमचा रोजच्या कामात भरपूर अशी मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे आपल्या शूजसाठी. तर बघा, घरामध्ये मुलं असतात, मग ते स्कूलला जातात आणि सध्या पावसाळा चालू आहे, येताना सर्व शूज जे आहे ते ओले होऊन जातात. मग अशा वेळेस आपण काय करतो की कुठेतरी एखाद्या ठिकाणी सुकायला ठेवतो, जे की रात्रभर हे शूज सुकतसुद्धा नाही आणि मुलांना सकाळी पुन्हा ओले शूज घेऊन जावं लागतात, घालून जावे लागतात, त्यामुळे सर्दीसुद्धा होते. तर असं होऊ नये यासाठी ही सोपी ट्रिक्स आज मी तुमच्यासोबत शेअर करते, जी की सर्वांच्याच खूप उपयोगाची पडणार आहे. तर बघा, आपल्याला घ्यायचे आहे एक प्लॅस्टिकची अशी कॅरी बॅग जी असते ती घ्यायची आहे. तुम्ही कुठलीही पिशवी घेतली तरीही चालेल. आणि बघा, त्याचे जे बंद असतात खालच्या साईडने व्यवस्थितरित्या त्या बंदांमध्ये आपल्याला हे जे शूज आहे ते अशा पद्धतीने अडकवायचे आहे. मग तुम्ही या पद्धतीचे मोठ्या माणसांचे जरी शूज असेल ते सुद्धा तुम्ही याच पद्धतीने सुकवू शकतात. तुमचे स्वतःचे शूज देखील अशा पद्धतीने सुकवू शकतात किंवा मुलांचे शूज देखील अशा पद्धतीने तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये व्यवस्थितरित्या सुकवू शकतात. आणि बघा, त्यानंतर आता हे व्यवस्थित हे जे खालचे जे बंद आहे ते व्यवस्थितरित्या शूजमध्ये अशा पद्धतीने अडकून घ्यायचे आहे. त्यानंतर आता बघा, वरचा जो भाग आहे तो भाग व्यवस्थित अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि काटेपिनच्या मदतीने तुम्ही याला कुठेही टांगून ठेवू शकतात. मग घरामध्ये एखाद्या फॅन खालीसुद्धा तुम्ही याला टांगून ठेवलं तरीही चालेल. अगदी आरामात सकाळपर्यंत संपूर्ण जे शूज आहे ते व्यवस्थितरित्या सुकतात. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर बघा, आता व्यवस्थित अशा पद्धतीने तुम्ही ह्या शूजला कुठेही जर अडकून ठेवलं तर अगदी आरामात यातलं जे पाणी आहे ते सुकल्या जातं, शूज लवकर वाळतात आणि मुलांना सकाळी स्कूलमध्ये जाण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने सुकलेले शूज त्यांना घालण्यासाठी देऊ शकता. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि बघा, तुम्ही मोठ्या माणसांचे जे शूज आहे ते सुद्धा तुम्ही याच पद्धतीने सुकवू शकतात. त्यानंतरची दुसरी आणि शेवटची महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे आपल्या सर्वांकडे कापूर तर हा असतो. तर बघा, मी या ठिकाणी कापराचा असा बारीक जे आहे पूड करून घेतलेले आहे, कूट करून घेतलेला आहे पावडर. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे डेटॉल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि बघा, त्यानंतर मी डेटॉल आणि अगदी थोड्या प्रमाणात या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही सेम हेच लिक्विड जास्त प्रमाणामध्ये तयार करून ठेवलं तरीही चालेल, एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवलं तरीही चालेल. मी आता हे छोट्या क्वांटिटीमध्ये करून तुम्हाला दाखवत आहे. यानंतर मी घेतलेलं आहे कापसाच्या फुलवाती ज्या असतात त्या या ठिकाणी आपल्याला घ्यायच्या आहे आणि हे जे लिक्विड आपण बनवलेलं आहे त्यामध्ये आपल्याला त्या व्यवस्थित बुडवून घ्यायच्या आहे. आणि बघा, आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. या तिघही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये अवेलेबल असतातच, पण या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या भरपूर अशा समस्या यामुळे दूर होणार आहे. काही अडचणी घालवण्यासाठी आपण बाजारातून भरपूर असे वेगवेगळे केमिकल्स खरेदी करतो, परंतु आजपासून ते केमिकल्स घेण्याची अजिबात गरज नाही आहे. आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे एक काटेपिन, जी की आपल्या सर्वांच्याच घरी असते आणि जी वात असते, जी आपण भिजवलेली वात तयार केलेली आहे कापसाची, त्या वाती या काटेपिनमध्ये अडकवायच्या आहे. आता बघा, आपल्या घरामध्ये भरपूर अशा माशा, मच्छर, त्यानंतर पाली, ह्या सर्व जे छोटे छोटे किडे, जीवजंतू असतात ते घरामध्ये येत असतात. मग ते देखील किळसवाणंसुद्धा असतं किंवा आपल्या अन्नपदार्थ देखील अन्नपदार्थाजवळसुद्धा हे जे जीवजंतू गेले की आपल्याला त्यापासून धोका असतो. मग अशा वेळेस आपण एखाद्या घरामध्ये घराच्या एखाद्या भिंतीवरती जर तुम्ही याला टांगून ठेवलं तर एकही मच्छर, पाल किंवा इतर काही छोटे किडे वगैरे असतात, माशा वगैरे, त्या अजिबात होत नाही. तुम्ही घरामध्ये याला कुठेही टांगून ठेवू शकतात. आता याचा जो स्मेल आहे तो आपण तर सहन करू शकतो, परंतु हे छोटे छोटे जीवजंतू असतात किंवा पाले असतात, ह्या स्मेलला ते अजिबात सहन करत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये एकही पाल किंवा माशा किंवा मच्छर अजिबात येत नाही. खूप छान ट्रिक आहे. यामुळे तुम्हाला केमिकल्स आणण्याची सुद्धा गरज पडणार नाही, पैसेसुद्धा खर्च करण्याची गरज नाही आहे. I hope की सर्व ट्रिक तुम्हाला आवडले असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.